नमस्कार, Yavatmal Express news मध्ये मी ज्योत्स्ना आपलं. खडका येथे अग्निशस्त्रासह एकाला अटक. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक उमरखेड उपविभागात पेट्रोलिंग करत असताना पोलीस स्टेशन महागाव हद्दीत मौजे खडका फाटा येथे इसम नामे शेख सुलतान शेख मुन्सी, राहणार वडसा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड, त्याच्याकडे अग्निशस्त्र म्हणजेच गावठी बनावटी कट्टा बाळगून असून दखलपात्र गुन्हा करण्याची शक्यता आहे, अशी गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. प्राप्त माहितीनुसार पथकाने तात्काळ घटनास्थळ गाठून खडका फाटा येथील राजमाता जिजाऊ उड्डाणपुलाखाली एक इसम हा संशयरित्या उभा असल्याचे दिसल्याने त्यास ताब्यात घेऊन नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव शेख सुलतान शेख मुन्सी, वय वर्ष बावीस, राहणार वडसा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड असे सांगितल्याने त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला देशी बनावटी कट्टा मिळून आल्याने जप्त करून ताब्यात घेतले. सदर देशी बनावटीचा कट्टा कोणाकडून आणला याबाबत विचारणा केली असता अमजद खान, राहणार अरुण लेआउट, उमर फारुख शाळेजवळ, वसंतनगर, पुसद तालुका यांच्याकडून विकत घेतला असल्याचे सांगितले आहे. वरून नमूद आरोपी शेख सुलतान शेख मुन्सी, वय वर्ष बावीस, राहणार वडसा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड याच्या कब्जातून एक देशी बनावटी कट्टा जप्त करून आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन महागाव येथे भारतीय हत्यांतर्गत गुन्हा नोंद केला असून पुढील कार्यवाही कामी पोलीस स्टेशन महागाव यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखेचे आधारसिंग सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक अमोल राठोड, रेवण जागृत, पोलीस हवालदार तेजा प्रणखाम, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, सुनील पंडागडे, मोहम्मद ताज यांनी पार पाडले आहे. यवतमाळ एक्सप्रेससाठी संदीप कदम.